नमस्कार, मी विनय बाळासाहेब करचे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे शांतता कोर्ट चालू आहे. शांतता कोर्ट चालू आहे. शांतता कोर्ट चालू आहे. न्यायदेवतेच्या हातातील थरथरता तराजू, डोळ्यांवरून खाली सरकलेली पट्टी, तलवार सोडून हाती घेतलेलं संविधान, एक नवा अध्याय वांज व्यवस्थेच्या ठाई. एक नवा अध्याय वांज व्यवस्थेच्या ठाई, बाहेर दात विचकणाऱ्या धूर्त काळोखापायी. परंतु अशाच अशाच नागव्या तलवारींनी नागवल्या गेल्यात कित्येक भारतमाता. परंतु अशाच नागव्या तलवारींनी नागवल्या गेल्यात कित्येक भारतमाता आणि अशाच नागव्या विचारांनी पोखरला जातोय भारत देश माझा. इथं अन्यायाच्या जात्यामधून न्याय भरडणं चालू आहे. इथं अन्यायाच्या जात्यामधून न्याय भरडणं चालू आहे. शांतता कोर्ट चालू आहे. कोर्ट चालू आहे पण न्याय बंद आहे. कष्टाच्या भाकरीलाही लाचारीचा गंध आहे. कोर्ट चालू आहे पण न्याय बंद आहे. कष्टाच्या भाकरीलाही लाचारीचा गंध आहे. तुमच्या आमच्या जगण्याची किंमत फक्त तीनशे शब्दाचा निबंध आहे. काल त्यांची होती, आजही त्यांचीच वेळ आहे. पाच वर्षाची टर्म म्हणजे मुखवट्यांचा खेळ आहे. व्यवस्थेच्या कायद्याआडून फक्त फायदा चालू आहे. शांतता कोर्ट चालू आहे. पोशिंद्याचं राज्य म्हणे त्याच्याच गळी फास आहे. पोशिंद्याचं राज्य म्हणे त्याच्याच गळी फास आहे. घरातल्या माईची, दारातल्या गाईची आटलेली कास आहे. याच्या त्याच्या खिशात घालून शिल्लक राहते अर्धी कोर. याच्या त्याच्या खिशात घालून शिल्लक राहते अर्धी कोर. तरी देखील तृप्त नाहीत वैचारिक दिवाळखोर. बिल्किस बानो, निर्भया, मोमितो स्वल्पविराम चालूच आहे. बिल्किस बानो, निर्भया, मोमितो स्वल्पविराम चालूच आहे. न्याय मंदिरात न्याय सोडून सारं काही चालू आहे. शांतता कोर्ट चालू आहे. आश्वासनांचे भत्ते देऊन सत्तेमागे पळत राहिले. आश्वासनांचे भत्ते देऊन सत्तेमागे पळत राहिले. मन की बात होत राहिली, मणिपूर नुसते जळत राहिले. फुला मागुनी काटा टोचून पायी रक्त गळत राहिले. व्यवस्थेचा खुट्टा रोवून जाते नुसते दळत राहिले. माकडाची दोरी आता मदाऱ्याच्या गळ्यात आहे. माकडाची दोरी आता मदाऱ्याच्या गळ्यात आहे. मासे आलेत बाहेर कधीचे, गळ मात्र तळ्यात आहे. लोकशाहीच्या नावाखाली दडपशाही चालू आहे. शांतता कोर्ट चालू आहे. अशानं फक्त एवढंच होणार, लोकशाही तुडवली जाणार. जातीपातीच्या दंगलीमध्ये आपलीच डोकी बडवली जाणार. कोण गेले, किती मेले, सारी संख्या दडवली जाणार. सूत्रधार बाजूला आणि आपलीच पोरं अडवली जाणार. दोन कवडीचे भामटे नेते मोकाट सुटणार आणि पुन्हा नव्याने नवीन दंगल घडवली जाणार. पन्नाशी लोटून आता पंच्याहत्तरी गाठली आहे. पन्नाशी लोटून आता पंच्याहत्तरी गाठली आहे. तरी देखील भारतमाता जाती जातीत वाटली आहे. म्हणून म्हणतो मित्रांनो, परिवर्तनाचं बीज आता सगळीकडे पोचलं पाहिजे. परिवर्तनाचं बीज आता सगळीकडे पोचलं पाहिजे. जात धर्म सोडून सारं आपलं संविधान वाचलं पाहिजे. जात धर्म सोडून सारं आपलं संविधान वाचलं पाहिजे. धन्यवाद.